मराठा समाजाचे संघर्ष योद्धा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मनोज जरांगे पाटलांचं मालवण राजकोट किल्ल्यावर आगमन झालंय. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे भ्रष्ट सरकार, टक्केवारीचं सरकार, छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध, मोदींची प्रसिद्धीची हाव महाराष्ट्राच्या दैवतावर घाव असे निषेधार्थ फलक देखील यावेळी फडकवण्यात आले. सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष दोघंही राजकारण करत आहेत आणि महाराष्ट्र या सर्व गोष्टी उघड्या डोळ्यांनी बघत आहे. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही फार शहाणे आहात. या ठिकाणी जी भांडणं झाली आहेत ती फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी. संपूर्ण देशाचं लक्ष या विषयाकडे केंद्रित आहे. जर पुतळा पडला तर काम निकृष्ट दर्जाचं होतं हे सिद्ध होईल. मात्र यात आरोपीला कडक शिक्षा व्हावी, कारण त्यानं संपूर्ण देशाच्या भावना दुखावल्यात असं मत मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केलंय.
चला पुढे चला, पुढे चला, मीडिया मीडिया वर. एक मिनिट, बॅरिकेड काढ.